पवनचे पप्पा,
काय झालं अर्पिता, काय एवढे खुश झाली नेमकं?
जे का जे कोणते पुरुष वटाणे फुटाणे, कुठं डाळ, कुठं शेंगदाणे, कुठं शेंगदाणे फोडू लागायचं, डाळ नीट करायचं, गहू नीट करायचं, ज्वारू ज्वार नीट करू लागायची बायकोला, हे जे करतात का हे त्यांचंच,
हा म्हणजे बायकोची सगळी कामं करायची.
हा त्यांचंच खरं बायकोवर प्रेम असतं. आणि
ती कस काय बरं, असं होऊ शकत नाही.
आणि जे काय म्हणतात का तुझ्यासाठी चंद्र तोडून आणतो, तारे तोडून आणतो, कुठं काय कर, हा हे फक्त नाटक आहेत, नाटक लग्नापुरती नाटक आहेत.
हा. गुलाबाची फुलं आणतो, वेणीत डोक्यात घालायला गजरा आणतो,
फक्त दररोजचा बाजारच घेऊन या रे, बाकीचं बघू पुढच्या जन्मात. ह्या जन्मात फक्त बाजारच आणून द्या, लय झालं.
असं म्हणते होय.
हा ते चंद्र तारे गुलाब, कुठं बंगला, माडी, गाडी, साडी काय असेल ते बघू पुढच्या जन्मात. ह्या जन्मात पोट जरी भरलं तरी लय झालं बघा.
असं तुला म्हणायचंय का?
हा मला एवढाच म्हणायचं, बायकोला नीट सांभाळा, एवढंच लय झालं.
बर बर, तू म्हणते तर तसंच करू अर्पिता आपण, बर का.
त्यांच्या कॅपॅसिटीच्या पण बाहेर गेलं ते, तेवढं जरी केलं तरी.